नमस्कार, मी शिवानी इगतपुरे. आपण पाहताय Satara news. पाहूयात आज दिवसभरात घडलेल्या घटनांचा थोडक्यात पण सुपरफास्ट आढावा.
भारत विकास परिषद सातारा शाखेतर्फे दिव्यांग बांधवांसाठी साहित्य वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले असून हे शिबिर रविवारी अनंत इंग्लिश स्कूल येथे पार पडले. या शिबिरामध्ये दिव्यांगांसाठी आवश्यक असणारे कॅलिपर, वॉकर, कुबड्या यांसारखे साहित्य देण्यात आले. एकूण 47 दिव्यांग लाभार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामुळे दिव्यांगांच्या दैनंदिन जीवनातील अडचणी कमी होऊन त्यांना चालणे, हालचाल करणे यामध्ये सोयीस्कर ठरणार आहे. या साहित्यांमुळे आत्मविश्वास वाढून स्वावलंबनाची नवी ऊर्जा मिळणार असल्याचे आयोजकांनी सांगितले. शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी बोलताना खानापूरकर म्हणाले की दिव्यांग बांधव समाजाचा अविभाज्य भाग असून त्यांच्यासाठी सतत प्रोत्साहनपर उपक्रम राबवणे हीच खरी सामाजिक सेवा आहे. आज दिलेले साहित्य त्यांच्या जीवनमान उंचावण्यासाठी निश्चितच उपयुक्त ठरेल. दक्षिण कोरेगाव तालुक्यातील 9 महसूल मंडळ विभागात मागील 2 दिवसात साप, वेळू, जयपूर, अंबेरी, अपशिंगे, रहिमतपूर तसेच सुर्ली, तारगाव पडलेल्या पावसामुळे साप आणि रहिमतपूर महसूल मंडळात ढगफुटी सदृश पाऊस पडल्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेले आहे. यामुळे पिकांचे खूप मोठे नुकसान झाले असून दरम्यान रहिमतपूर कराड मार्गावर सुर्ली रानमाळा येथील फरशी पुलावरून पुराचे पाणी वाहू लागल्याने काही वेळ वाहतूक विस्कळीत झाली होती. फलटण येथे रविवारच्या आठवडा बाजारात आंबेडकर चौक येथे दारूच्या नशेत धुंद होऊन एका प्रेमी युगलकाने रस्त्यावर वाहतूक कोंडी केली. मद्यधुंद अवस्थेत हा थरार पाहण्यासाठी मात्र आठवड्यातील बाजारात मोठी गर्दी झाली होती. आंबेडकर चौकात पोलीस आल्यानंतर पोलिसांना सुद्धा अरेरावीची उद्धट भाषा हे प्रेमी युगलक करत होते. आज असणाऱ्या घटस्थापनेसाठी लागणाऱ्या साहित्य विक्री आंबेडकर चौकात मोठ्या प्रमाणात होत असते, पण एक तास या प्रेमी युगलकाने भर चौकात धिंगाणा करत आपल्या धुंद नशेचे प्रदर्शन करून दिले आहे. यामुळे आंबेडकर चौकातील बंद असलेली पोलीस चौकी त्वरित चालू करण्यात यावी अशी व्यापाऱ्यांच्या वतीने पोलीस प्रशासनाला विनंती करण्यात आलेली आहे. जगातील सर्वात मोठ्या फुलपाखरांपैकी एक असलेले ॲटलस मॉथ जातीचे फुलपाखरू जागतिक वारसा स्थळ असलेल्या काशपुष्प पठारालगत आढळून आले आहे. दक्षिण पूर्व आशियात आढळणारे हे फुलपाखरू सह्याद्रीत आढळल्याने पश्चिम घाटातील समृद्ध जैवविविधतेचा पैलू उजेडात आलेला आहे. पंखाच्या टोकाला नागाच्या तोंडाचा आकार असलेले ॲटलस मॉथ हे दुर्मिळ व जगातील सर्वात मोठ्या पतंगांपैकी एक असल्याचे पर्यावरण अभ्यासकांनी सांगितलेले आहे. या अतिदुर्मिळ फुलपाखराच्या दर्शनाने सह्याद्रीतील समृद्ध जैवविविधता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. कराड तालुक्यातील सुर्ली येथे हिंदकेसरी संतोष वेताळ मित्र परिवाराकडून आयोजित रक्तदान शिबिरात 351 जणांनी रक्तदान केले होते. शिबिरात महिलांनी मोठ्या संख्येने रक्तदान केले असून यावेळी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी भेट दिली. संतोष आबा वेताळ यांनी गाव आणि विभागापुरते मर्यादित न राहता संपूर्ण जिल्ह्यात संघटन वाढवलं पाहिजे, त्याचे भवितव्य उज्ज्वल असल्याचे प्रतिपादन मंत्री शंभूराज देसाई यांनी व्यक्त केले.
दुष्काळी खटाव तालुक्यात गेले 2 दिवसात तालुक्यात दमदार पाऊस झाल्याने येरळा नदीसह ओढे आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. नदीवरील येरळावाडी मध्यम प्रकल्पात प्रतिसेकंद 6200 क्युसेक पाण्याची आवक होऊन धरणाच्या सांडव्यावरून तब्बल 6170 क्युसेक प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग सुरू आहे. दुष्काळी भागातील एखाद्या धरणातून इतक्या मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू असल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. खटाव तालुक्यात यावर्षी मे महिन्यातच पावसाने दमदार बॅटिंग केल्याने इतिहासात पहिल्यांदाच 27 मे रोजी येरळवाडी धरण पूर्ण क्षमतेने भरून सांडव्यावरून विसर्ग सुरू झाला होता. जून महिन्यातही तालुक्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस झाला होता. जुलै महिन्यातही पावसाचे प्रमाण चांगले राहिल्याने येरळा नदीवरील 1.15 TMC क्षमतेचा येरळवाडी मध्यम प्रकल्प पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो सुरूच होता. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 138व्या जयंतीचे औचित्य साधून पाटण तालुक्यातील डाकेवाडी येथील अक्षरमित्र संदीप डाकवे यांनी कर्मवीर हे शब्द एका पोस्टकार्डवरती 138 वेळा सुंदर अक्षरात लिहून कर्मवीरांना अनोखे अभिवादन केले आहे. तसेच पत्राच्या वरच्या बाजूला 22 सप्टेंबर 2025 ही तारीख तर दोन्ही बाजूला स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे वाक्य लिहिलेले आहे. पाठीमागील बाजूला रयत स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद या शब्दात रयत शिक्षण संस्थेचे बोधचिन्ह असलेले वडाचे चित्र मोठ्या कौशल्यपूर्वक रेखाटलेले आहे. पोस्टकार्डच्या काही सेंटीमीटरच्या आकारात 138 वेळा कर्मवीर लिहून अभिवादन करणारे बहुधा हे राज्यातील एकमेव व्यक्ती असतील. साताऱ्याच्या भूमीत सुरू असलेल्या 99व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आज एक भावनिक क्षण अनुभवायला मिळाला. संमेलनाध्यक्ष विश्वासराव पाटील यांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी आपल्या प्रतिक्रिया देताना त्यांनी सांगितलं की सातारा माझी कर्मभूमी आहे. याच शहरात मी हायस्कूलमध्ये होतो. मी आज या भूमीत माझा सत्कार होतोय हे माझ्यासाठी भाग्यच आहे. त्यांनी पुढे स्पष्ट केलं की ते लेखक आहेत आणि लेखकाला जातधर्म नसतो. तसेच माझ्यावर टीका करणाऱ्यांना उत्तर द्यायचं असेल तर ते त्यांनाच विचारा, मी त्याबाबत काही बोलणार नाही, असंही ते म्हणाले. साताऱ्याच्या भूमीत लेखकांचा सन्मान, साहित्यप्रेमींच्या उपस्थितीत दणदणाट टाळ्यांचा कडकडाट आणि संमेलनाध्यक्ष विश्वासराव पाटील यांच्या प्रतिक्रियेमुळे आज सत्कार सोहळा अधिकच संस्मरणीय झाला. शरदचंद्र पवार हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे नेते असून या देशामधील सर्वात पहिली कर्जमाफी ही संत तुकोबांनी केली. त्यानंतर छत्रपती शिवरायांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली होती आणि त्यानंतर जर शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी कोणी केली असेल तर ते नाव म्हणजे शरदचंद्र पवार आहेत, असे गौरवोद्गार खासदार निलेश लंके यांनी काढले आहेत. सातारा तालुक्यातील एक शेतकरी मेळावा दरम्यान ते बोलत होते. शरद पवार ज्या पक्षाचे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली त्या पक्षामध्ये काम करत असल्याचा आम्हाला अभिमान आहे. सातारा येथे धनगर समाजाने शासनाविरोधात तीव्र भूमिका घेतली असून समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसंदर्भात वारंवार आंदोलन करून देखील शासनाकडून अद्यापही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. अनुसूचित जातीच्या यादीतील नोंद क्रमांक 36 मध्ये धनगर या नावाच्या ऐवजी धनगार असे वाचावे असा शासनाचा आदेश तातडीने निघावा अशी मागणी समाजाकडून केली जात आहे.
महाराष्ट्रासह कर्नाटकातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या औंध येथील मूळपीठ डोंगरावर आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. या पार्श्वभूमीवर विविध विभागातून आलेले युवक भगव्या पताका आणि अखंड ज्योतीसह औंध मूळपीठाकडे मार्गक्रमण करत आहेत. दुर्गा भक्तांच्या जयघोषात, ढोलताशांच्या गजरात आणि उदे ग अंबे उदेच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेलेला आहे. या ज्योती प्रज्वलित करण्यासाठी मूळपीठ डोंगरावर भक्तांची मोठी गर्दी उसळली असून वातावरणात भक्तिरस आणि उत्साह यांचा अनोखा संगम अनुभवायला मिळत आहे. दहिवडी भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयातील खाजगी एजंट अभिजित खरात यांनी बिजवडीतील वारस नोंदीसाठी 10,000 रुपये घेतल्याच्या आरोपावरून ते वादाच्या भोवऱ्यात सापडले आहेत. भूमी अभिलेखचे निमतानदार उदय पवार यांनी अभिजित खरात हे वारस नोंद करून देतील, त्यांच्याकडे कागदपत्रे द्या आणि त्यांची फी द्या असे सांगितले. त्यावेळी खरात यांनी ज्ञानेश्वर साळुंके यांच्याकडून 10,000 वसूल केले असून जवळपास 18 फेब्रुवारीपासून आज उद्या वारस नोंद करतो असे सांगून आर्थिक व मानसिक फसवणूक केल्याने भूमी अभिलेख व दहिवडी पोलीस स्टेशनने अभिजित खरात व उदय पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया केली आहे. तरी धनंजय कदम व वरिष्ठ अधिकारी संबंधितांवर कारवाई करणार की साटेलोटे करून प्रकरणावर पडदा टाकून साळुंखेंवर अन्याय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. खंडाळा तालुक्यातील निंबोड येथे सामायिक रस्त्यावरून ये जा करण्याच्या कारणावरून दोन कुटुंबांमध्ये भीषण हाणामारी झाली. या दोन्ही बाजूंनी एकमेकांवर काट्या दगडांचा मारा करून लाथाबुक्क्यांनी हाणामारी केली. मुलांसह अनेकांना जखमी करून शिवीगाळ व जीवघेण्या धमक्या देण्यात आल्या. या प्रकरणामुळे 17 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. घटस्थापनेच्या मुहूर्तापासून अखंड 9 दिवस कराडमध्ये पहाटे 5 वाजता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून दुर्गादेवी दौड चालू होते. ही दौड अखंड 9 दिवस असते. यामध्ये असंख्य शिवप्रेमी सहभागी होतात. ही दौड छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सोमवार पेठ, पंताचा कोट ते परत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत असते. याचे 9 दिवस विविध मार्ग असतात. या दौडमध्ये हिंदू राष्ट्र जागरण संदेश दिला जातो. यामध्ये लहान मुलांपासून ते महिला नागरिक सहभागी होतात. वाई पोलिसांनी अगदी पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावरच पोस्ट ऑफिस चौक सोनगिरवाडी दिनांक 20 रोजी सायंकाळी 7 वाजता दारूची विक्री करण्याच्या उद्देशाने अक्षय शंकर घाडगे वय 24 राहणार एकसर याच्यावर कारवाई करून त्याच्याकडून 90 मिलीच्या 800 रुपयांच्या 20 बाटल्या आणि 60,000 रुपयांची दुचाकी असा सुमारे 60,800 रुपयांचा ऐवज हस्तगत केलेला आहे. ही कारवाई पोलीस कॉन्स्टेबल श्रावण राठोड यांनी केलेली आहे. वाई शहर भाजपच्या वतीने आज महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना वाई शहर ते MIDC व शहाबाग फाट्याकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुरावस्थेबाबत निवेदन देण्यात आले. गेल्या वर्षभरापासून हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत असून अनेकदा प्रशासनाला तोंडी विनंती करूनही कारवाई होत नसल्याने जनतेचा प्रश्न थेट मंत्री महोदयांकडे मांडण्यात आला. या निवेदनासाठी वाई शहर अध्यक्ष विजयदादा ढेकाने यांच्यासह भाजपचे पदाधिकारी, भाजप सातारा जिल्हा महिला मोर्चा अध्यक्षा डॉक्टर सुरभिताई भोसले यांच्या नेतृत्वात मंत्री महोदयांकडे गेले.
क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयाच्या आवारातून 20,000 रुपयांची स्प्लेंडर क्रमांक MH 11 BW 2255 ही जितेंद्र विठ्ठल मोजर राहणार वाडे यांच्या मालकीची अज्ञात चोरट्यांनी दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 4:30 ते 5 दरम्यान चोरून नेली. त्याबाबत अज्ञात चोरट्यांच्या विरोधात दिनांक 20 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजून 10 वाजता सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याचा तपास महिला पोलीस हवालदार सावंत करत आहेत.
ज्येष्ठ लेखक डॉक्टर साळुंके यांची त्यांच्या साताऱ्यातील घरी जाऊन सुप्रिया सुळे यांनी भेट घेतली आणि त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. डॉक्टर साळुंके हे प्रकृती अस्वस्थतेमुळे घरीच असतात, मात्र मी साताऱ्यात आल्यावर त्यांना नक्की भेटत असते, असं सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर त्यांचं पुस्तकरूपी साहित्य हे ऑडिओ स्वरूपात उपलब्ध होण्यासाठी कुटुंबियांशी चर्चा केल्याचं देखील सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे. वडूसागराची लालपरी कुरोली फाट्यावरून कुमठेच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या वाहनास रस्ता देताना अरुंद तसेच माती मिश्रित सैपट्ट्या असलेल्या रस्त्यावरून MH 14 BT 3303 ही खाली उतरली. त्यावेळी एका बाजूने ती उचलली होती, परंतु तातडीने महामंडळाच्या MH 14 BT 2154 आणि जेसीबीच्या साह्याने ती रस्त्यावर घेण्यात आली. सुदैवाने कोणत्याही प्रकारची दुर्घटना घडली नाही.
या होत्या आज दिवसभरात घडलेल्या घटना. अशाच घटना जाणून घेण्यासाठी पाहत रहा Satara news.